Paramshanti. या अंतर्मुख प्रवासात तुमचं स्वागत आहे, जिथे शांतता बोलते आणि मनशांती पुन्हा सापडते. परमशांतीची सुरुवात आत्मचिंतनापासून होते. जेव्हा आपण थांबतो आणि आतल्या प्रवासाकडे पाहतो, तेव्हा आपल्याला शाश्वत शांतीचा स्रोत सापडतो. हळूहळू वाहणाऱ्या नदीसारखे आपले विचार शांत होत जातात. आत्मचिंतन आपल्याला कोणताही न्याय न करता निरीक्षण करण्याची संधी देतं. जसे भावनांचा आणि विचारांचा उदय होतो, तसे फक्त त्यांचे साक्षीदार बनण्याची परवानगी देतं. आत्मचिंतनाच्या माध्यमातून आपण स्पष्ट पाहू लागतो. ज्या पद्धती आपली शांतता भंग करतात त्या समजू लागतात आणि ज्या सवयी आपल्याला आपल्या खऱ्या आत्म्यापासून दूर नेतात त्या उलगडू लागतात. दैनंदिन लेखन किंवा ध्यान या साधना आपली अंतर्मुख होण्याची क्षमता वाढवतात आणि आपल्याला आपल्या अस्तित्वाच्या साराशी अधिक जवळ नेतात. जेव्हा मन आणि हृदय एकत्र येतात, तेव्हा Paramshanti उदयास येते. जेव्हा आपण न्याय सोडून स्वीकृती स्वीकारतो, तेव्हा आपण अंतर्मुख सौहार्दाच्या दाराला उघडतो. ही शांती निष्क्रिय नाही, ती आपलं जीवन आणि संबंध कसे असतात हे रूपांतरित करते. आतल्या शांतीच्या ठिकाणातून आपण सहानुभूती आणि प्रेमाने प्रतिसाद देतो आणि आपल्या आसपासच्या जगात सौहार्द निर्माण करतो. लक्षात ठेवा, आत्मचिंतन ही एक यात्रा आहे, गंतव्यस्थान नाही. प्रत्येक जागरूकतेचा क्षण तुमच्या शांततेशी आणि तुमच्या अंतर्मध्ये असलेल्या परमशांतीशी नातं अधिक दृढ करतो. या प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. तुमचा मार्ग प्रकाशाने, स्पष्टतेने आणि परमशांतीने भरलेला असो. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की Param Shanti सोचो, बोलो Param Shanti मिल जाएगी। बेहद की Param Shanti सोचो, बोलो Param Shanti मिल जाएगी।